विठ्ठलाच्या गर्भगृहातील चांदी काढण्याच्या कामाला सुरुवात विठ्ठलाचा गर्भगृहातील जीर्णोद्धार करण्याच्या दृष्टीने आज चांदी काढण्यास सुरुवात झाली मंदिरातील गर्भगृह चौखांबी सोळखांबी अशा भागातील पुरातन दगडी अवशेषास लावलेली चांदी काढण्याची प्रक्रिया करण्यात आली आहे साधारण पुढील दोन दिवसात ही संपूर्ण चांदी काढण्याची प्रक्रिया पूर्ण होत आहे तर सतरा मार्च पासून प्रत्यक्ष गर्भगृहातील ग्रॅनाईट काढलं जाणार आहे यासाठी आता

श्री विठ्ठलाची पाद्यपूजा करून व माता रुक्मिणीची पाद्यपूजा करून त्यांच्यावरच भार घालून या कामाची सुरुवात केली गेलेली आहे प्रथम सगळी चांदी काढली जाईल या चांदी काढताना एक याची समिती गठन केली गेलेली आहे समिती गठन केल्यानंतर त्या चांदीची शुद्धता पूर्णत तपासली जाईल हे तपासत असताना काही महाराज मंडळी काही वारकरी संघटना काही पत्रकार मंडळी काही गावातील प्रतिष्ठित मंडळी काही मंदिरे समितीचे सदस्य या सगळ्यांना घेऊन त्याची शुद्धता तपासली जाईल तपासली गेल्यानंतर त्याला डबल ग्लास बुलेट प्रूफचा तिथं बसवण्यात येईल बसवल्यानंतरच आतली फरशी काढण्यात येईल आणि आमचा प्रयत्न आहे की आज आम्ही दीड महिन्याचा कालावधी देत आहोत पण जास्तीत जास्त आणि लवकरातल्या लवकर हे लवकर काम करून भाविकांसाठी दर्शन चरणस्पर्श दर्शन आम्ही उपलब्ध करून देऊ दर्शनाची काय व्यवस्था आहे आता सध्या भाविकांच्या दर्शनाची मुख व्य मुखदर्शन व्यवस्था आहे पहाटे पासून ते पावणे अकरापर्यंत दर्शनाची व्यवस्था राहील बाहेर स्क्रीन लावणार बाहेर एल ई डी स्क्रीन लावणार आहोत या संपूर्ण काढण्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग केली जाईल त्या व्हिडिओ रेकॉर्डची हार्ड सी डी केल्या जातील त्याचं संपूर्ण जतन केलं जाईल आणि हा माहिती अधिकाऱ्याखाली सर्वांना बघण्याची मुभार आहे